नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatr Hoilch Premच्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या काव्या आणि नंदिनी दोघंही एक साथ असतात सोबत. तेव्हा आता काव्या नंदिनीचा हात धरते आणि म्हणते, ताई आपण डिवोर्स घेऊन आता मोकळं होऊया. तेव्हा आता नंदिनी म्हणते, नाही, मी जीवाला घटस्फोट देणार नाही. जेव्हा सगळा समाज माझ्या विरोधात होता ना, तेव्हा जीवानेच माझ्या डोक्यावर हात ठेवून मला विश्वासात घेतलं. म्हणून जीवा जोपर्यंत मला घटस्फोट मागणार नाही तोपर्यंत मी जीवाला घटस्फोट देणार नाही. आता हे ऐकून काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. पायाला खूप मो काव्याला खूप मोठा धक्का बसतो की तर नंदिनी ताई तर जीवाला सोडायला नाही म्हणते, पण मग माझं कसं होईल, माझं जर जीवावर प्रेम आहे असं तिला वाटत असतं. तिला खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे पार्थलासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते की घटस्फोट दे, तर मग तरी नंदिनी नाही म्हणते. तरी हे ऐकून पार्थलासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता काव्या म्हणते, ताई तू हे काय बोलते, तुला कळतंय तरी का? तेव्हा आता नंदिनी म्हणते, काव्या मी तुला सांगितलं ना, जोपर्यंत मला जीवा म्हणत नाही घटस्फोट दे तेव्हा तोपर्यंत मी घटस्फोट देणार नाही. आता असं म्हणून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Good night.